नमस्कार मित्रांनो, सर्वांचे Learn with Bhavesh या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपण अ ते ज्ञपर्यंतचे सर्व प्रत्येकी 5-5 विरुद्धार्थी शब्द बघणार आहोत. चला तर सुरू करूया. अवरून सुरू होणारे विरुद्धार्थी शब्द: अकर्मक, सकर्मक, अकारण, सकारण, अकुशल, कुशल, अखेर, प्रारंभ, अखंडित आणि खंडित. आवरून सुरू होणारे विरुद्धार्थी शब्द: आकर्षण, अनाकर्षण, आकस्मिक, अपेक्षित, आगामी, मागील, आजारी, निरोगी, आठवण, विसर. ईवरून सुरू होणारे विरुद्धार्थी शब्द: इकडे तिकडे, इच्छा अनिच्छा, इजा उपाय, इमानी बेईमानी, इष्ट अनिष्ट. उवरून सुरू होणारे विरुद्धार्थी शब्द: उकल गुंतागुंत, उगवती मावळती, उजळ मलिन, उणीव भरपाई, उत्कर्ष अपकर्ष. उवरून सुरू होणारे विरुद्धार्थी शब्द: ऊब थंडी, ऊन सावली. एवरून सुरू होणारे विरुद्धार्थी शब्द: एकाग्र, स्वरचित्त, एकछत्री, लोकसत्ता, एकवचन अनेकवचन, एकवार अनेकवार, एकसंघ खंडित. ऐवरून सुरू होणारे विरुद्धार्थी शब्द: ऐक्य विघटन, ऐच्छिक अनैच्छिक, ऐश्वर्य दारिद्र्य, ऐहिक पारमार्थिक. औ ओले सुके, औचित अनौचित, औरस अनौरस, औंगल स्वच्छ. यानंतर क ते ज्ञपर्यंतचे बघूया. क कच्चा पक्का, कणखर कमजोर, कर्कश मंजूळ, कर्तबगार कर्तव्यशून्य, कल्पित वास्तविक. ख खट्याळ शांत, खडतर सुखकर, खर्चिक कंजूस, खातरजमा संशय, खात्री अविश्वास. ग गडद फिक्का, गडबड सामसून, गण्य नगण्य, गतप्राण जिवंत, गफलत दक्षता, गर्क विचलित. घ घट वाढ, घट्ट सैल, घनदाट विरळ, घमंड नम्रता, घवघवीत किरकोळ. च चंचल स्थिर, चढाई माघार, चढेन निर्गवी, चतुर निर्बुद्ध, चतुरस्त्र अडाणी. छ छान वाईट, छाया प्रकाश, छिद्र अछिद्र. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांशी नक्की शेअर करा व आपले चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. ज जंगम स्थावर, जन्म मृत्यू, जय पराजय, जमा खर्च, जलद मंद. ज जगास खराब, जपाजप सावकाश, झिरझिरीत दाट, झीज भर, झोप जाग.
ट टंचाई सुकाळ, टणक मऊ, टवाळखोर मर्यादशील, टाकाऊ उपयोगी, टपोरे बारीक. पुढचा आहे ठ. ठसठशीत अस्पष्ट, ठळक पुसट, ठेंगणं उंच, ठोक किरकोळ, ठोंब्या हुशार. पुढचा आहे ड. डावा उजवा, डोळस आंधळा, डौलदार बेडौल, डळमळीत दृढ, डोळेझाक मठ्ठ. पुढचा आहे ढ. ढ बुद्धिमान, ढवळा काळा, ढळढळीत अस्पष्ट, ढिला घट्ट, ढब्बू किरकोळ. पुढचा आहे त. तगडा दुबळा, तंटा सलोखा, तंतोतंत ढोबळ, तात्काळ सावकाश, तन्मय चंचल. पुढचा आहे थ. थंड गरम, थाटमाट साधेपणा, थोरला धाकटा, थोरवी कनिष्ठता, थोर सान. पुढचा आहे the. Das Swami, दाता याचक, दास्य स्वातंत्र्य, दिन रात्र, दुःख सुख. पुढचा आहे ध. धनवान निर्धन, धर्म अधर्म, धाकटा थोरला, ताक निर्भयता, धीर अधीरता. पुढचा आहे न. नक्की अनिश्चित, नगद उधार, नकार होकार, नखरा साधेपणा, नापीक सुपीक. पुढचा आहे प. परकीय स्वकीय, पद्य गद्य, पसंत नापसंत, परमात्मा जीवात्मा, पराकाष्ठा उदासीनता. पुढचा आहे फ. फरक साम्य, फायदा नुकसान, फार थोडे, फाळणी एकत्रीकरण. पुढचा आहे ब. बंदी मोकळीक, बरोबर चूक, बहुरंगी एकरंगी, बदल स्थिरता, बदनामी प्रतिष्ठा. पुढचा आहे भ. भक्कम कमजोर, भरीव पोकळ, भर झीज, भरभर हळूहळू, भारी हलका. पुढचा आहे म. मंजूळ कर्कश, मठ्ठ हुशार, मंद तीव्र, मरण जन्म, मर्यादित अमर्यादित. पुढचा आहे य. यथार्थ अवास्तव, यथोचित अनुचित, यश अपयश, यशस्वी अयशस्वी, युद्ध शांती. पुढचा आहे र. रसाळ नीरस, राग लोभ, राजमार्ग आडमार्ग, राजीनामा नेमणूक, रिकामटेकडा उद्यमी. पुढचा आहे ल. लकाकी फिकटपणा, लबाड प्रामाणिक, लक्ष दुर्लक्ष, लघु गुरु, लहान मोठा. पुढचा आहे व. वक्ता श्रोता, वटवट मौन, वक्र सरळ, वरिष्ठ कनिष्ठ, वादळ शांतता. पुढचा आहे श. शहाणपणा मूर्खपणा, शक्ती शक्तिहीन, शक्य अशक्य, शत्रू मित्र, शिस्त बेशिस्तपणा. पुढचा आहे स.
संकलन पृथक्करण, सम विषम, समाज गैरसमज, समस्त थोडेसे, सामायिक विभक्त. पुढचा आहे ह, हळू लवकर किंवा वेगाने, हानी लाभ, हुरूप सुस्ती, हुशार मठ्ठ, हंगामी कायम. पुढचा आहे क्ष, क्षती लाभ, क्षणिक दीर्घकालीन, क्षमता अक्षमता, क्षयी वृद्धिंगत, क्षिती बेपर्वाई. पुढचा आहे ज्ञ, ज्ञात अज्ञात, ज्ञान अज्ञान, ज्ञानी अज्ञानी. मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा.